सध्या देशावर खत टंचाईचं सावट आहे का? खतांची उपलब्धता किती आहे? यासह सर्व गोष्टी जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात खते आणि खतांच्या कच्च्या मालाचे दर दुप्पट झाले आहेत. त्यामुळे आयात प्रक्रिया विस्कळीत झाली आहे. त्याचाच परिणाम म्हणून यंदाच्या खरीप आणि रब्बी हंगामात खतांची टंचाई निर्माण झाली आहे. आता या दरवाढीचा परिणाम काय होणार? तर सरकार खत निर्मिती करणाऱ्या कारखान्यांना अनुदान देत असते. मात्र शेतकऱ्यांनी खते खरेदी केल्यानंतरच हे अनुदान मिळतं. या सर्व प्रक्रियेत खत निर्मिती कारखाने आर्थिकदृष्ट्या टिकणे शक्य नाही. नेमकी आयात कशाची आणि कोठून होते? तर सध्या भारतात फक्त युरियाची निर्मिती होते. तर बेलारूस आणि रशियातून निघालेल्या पोटॅशवर प्रक्रिया होऊन कच्चा माल म्हणून देशात आयात होतो. ही आयात सुमारे 50 लाख टन असते. रशिया ukraine चे युद्ध सुरू असल्याने आणि वाहतूक विस्कळीत झाल्याने ही आयात थांबली आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून खरीप हंगामाचे नियोजन ढासळणार का? तर खरीप हंगाम जूनपासून सुरू होतो. खरीपात वेळेत खते मिळण्यासाठी मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात खतांचे जिल्हानिहाय वितरण होते. मात्र आता बाजारातच खते उपलब्ध नाहीत, शिवाय कंपन्यांकडेही फारसा साठा शिल्लक नाही आणि उत्पादनही विस्कळीत झाले आहे. त्यामुळे खरीपाच्या सुरुवातीलाच खतांची मोठी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता ही निर्माण होणारी नवीन खत टंचाईची समस्या बळीराजासाठी आणखी डोकेदुखी ठरणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.